ठाणे शहरात शैक्षणिक क्षेत्रात गेले एकोणनव्वद वर्ष अग्रेसर असलेली ब्राह्मण शिक्षण मंडळ ही संस्था उत्तरोत्तर प्रगत करत आहे. मंडळाच्या वीर सावरकर पथ येथील ज्ञानानंद स्कूल आणि ज्युनियर कॉलेज आणि science and commerce I C S E बोर्डाची मान्यता मिळाली असल्याची माहिती आज एका पत्रकार परिषदेत संस्थेचे चिटणीस केदार जोशी यांनी दिली. एकोणीसशे पस्तीस साली विजयादशमीच्या मुहूर्तावर प्रारंभ झालेल्या ब्राह्मण शिक्षण मंडळाचा ज्ञानयज्ञाचा प्रवाह अखंडपणे आजही कार्यरत आहे. ठाणे भूषण चिटणीस स्वर्गीय नंदकुमार जोशी आणि तत्कालीन विश्वस्तांचे अथक परिश्रम आणि मार्गदर्शनामुळे संस्था प्रगतीपथावर आहे. नवीन पिढी आणि देशाची शैक्षणिक गरज ओळखून शिक्षण देणं हे ब्राह्मण शिक्षण मंडळाचं ध्येय आहे. ठाणे शहरात संस्थेच्या शाळांच्या शाखांचा विस्तार वाढला आहे. महाराष्ट्र विद्यालय, वर्तकनगर प्राथमिक विद्यालय, द ल मराठे प्राथमिक विद्यालय, ब्राह्मण विद्यालय, त्याचप्रमाणे इतरही शाळांच्या माध्यमातून सध्या शैक्षणिक काम चालू असल्याची माहिती केदार जोशी यांनी दिली. ज्ञानानंद शाळेमध्ये संपूर्ण वर्ग हे डिजिटल आणि वातानुकूलित आहेत. फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजीच्या स्वतंत्र लॅब आहेत. विद्यार्थ्यांसाठी विशेष I T विभाग आहे, अशी माहिती या निमित्ताने देण्यात आली.
बी एस एम म्हणजेच ब्राह्मण शिक्षण मंडळ, जे ठाण्यातली आता जवळजवळ नव्वद वर्ष पूर्ण होत आहेत ज्या संस्थेला, त्या संस्थेचं नवीन रूप म्हणजेच ज्ञानानंद स्कूल, ही इंग्रजी माध्यमाची सेल्फ फायनान्सची शाळा, ज्याची मान्यता आम्हाला दोन हजार एकोणीस साली मिळाली. ती आम्ही शाळा उघडली होती कारण आम्हाला I C S C बोर्डाची एक शाळा सुरुवात करायची होती. तर ते आमचं ध्येय पूर्ण झालंय आणि आम्हाला दोन हजार चोवीस मध्ये दोन हजार पंचवीस साली नववीचा प्रवेश घेण्यासाठी C I S C E council म्हणजेच I C S C बोर्डाचं ॲफिलिएशन मिळालेलं आहे. त्या संदर्भात ही पीसी आम्ही ऑर्गनाईज केली होती.
ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ दोनशे पन्नास रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन भवानी ज्वेलर्स, आईस फॅक्टरी, तलावपाळी, स्टेशन रोड, ठाणे आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.